काय सांगाल, काल आपण माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्यासह अन्य तीन जणांना आपण पत्र लिहिलं आहे आणि त्यांना भावनिक साथ घातली आहे, काय सांगाल?
मी भावनिक नाही, वस्तुस्थितीजन्य हे केले. मी सांगितले माझी शेवटची निवडणूक आहे. काय काही कामं अपुरी राहिली आहेत, आपण सगळे मिळून विकास करू, कामं पूर्ण करू आणि धुळे शहर बदलून टाकू. काय याच्यामध्ये काय चुकीचं मला कळतच नाही. काय मी अतिशय ब्रॉड माइंडेड मनुष्य आहे. क्षुद्र आणि संकुचित विचार घेऊन मी चालत नाही. राजकारणामध्ये कायमचे मित्र जसे ठरलेले नसतात तसे कायमचे शत्रू ठरलेले नसतात. मी त्या पत्रात म्हटलं, माझं कुणाशी व्यक्तिगत भांडण नसतं, त्या इश्यूपुरतं भांडण असतं. काय त्यांना कळतच नाही. काय एखाद्या माणसाने जर विरोधी काही बोलला म्हणजे त्याला का वैरी समजायचं का? काय हे जे आहेत ना, हे क्षुद्र आणि संकुचित विचारांचे लोकच असा विचार करतात.
काय त्यांच्याकडनं काही हा प्रत्युत्तर आलेलं आहे का त्या पत्राला?
मग मी, मी उत्तर मागितलं नाही, सहकार्य मागितलं त्यांना. काय
अण्णा, पत्रामध्ये म्हटलं आहे की या.
खुलासा का काही पाहिजे सांगा, विचारा.
नाही.